भरपूर पाण्याचा ताकदीने पाणी पडू राहिलं खालून. भरपूर रिस्क आहे, कोणी येऊ नये दगडूवाडीला. तर चाळीस लोक फसलेलं आहे त्याच्यामुळं.
दुगारवाडी धबधब्यावर आज पावसामुळे अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्याने पंधरा ते वीस पर्यटक अडकले होते. काही वेळातच पाण्याची पातळी प्रचंड वाढल्याने सर्वांची घाबरगुंडी उडाली. रेस्क्यू टीमने धरणी कंपनावर ऑपरेशन राबवत पर्यटकांना सुखरूप बाहेर काढले. या घटनेचा थरारक व्हिडिओ समोर आला असून धबधब्याचा आनंद घेताना जीवावर बेतू शकतो याची जाणीव या प्रसंगातून पुन्हा झाली आहे. प्रशासनाने पावसाळ्यात सतर्क राहण्याचे आणि सुरक्षिततेच्या सूचना पाळण्याचे आवाहन केले आहे. धबधब्याचा आनंद घ्या, पण सुरक्षितता विसरू नका. ब्युरो रिपोर्ट रणजित झापलडेसह Star Lokshakti News, Nashik.